ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ज्याप्रमाणे एकादशी दिवशी भगवान विष्णूंची आराधना केली जाते, त्याचप्रकारे त्रयोदशीला म्हणजेच प्रदोष या दिवशी शिवभक्तांचा आराधनेचा दिवस असतो. या दिवशी केलेल्या शिवपूजेने भक्तांना शिवकृपा प्राप्त होते. प्रदोषच्या दिवशी व्रत व त्यांचे नियम काय याची विधी आपण पाहूयात. भगवान शंकर म्हणजे भक्तांच्या इष्टकामना पुरवून त्यांचे इहपर कल्याण करणारा शाश्वत चिंतामणी. म्हणूनच प्राचीन काळापासून भारतामध्ये शिवोपासनेला फार महत्त्व प्राप्त झाले आहे. काम्य उपासनेमध्ये शिवप्रित्यर्थ जी काही व्रते आचरली जातात त्यामध्ये प्रदोष व्रत हे महाफलदायी व प्रभावी असे व्रत आहे. हिंदू धर्मात या व्रतास अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शिवलीलामृत, गुरुचरित्र आदी ग्रंथांतून व पुराणातून या व्रताचा प्रभाव सांगण्यात आलेला आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म त्यांच्या मातेने पूर्वजन्मी व इहजन्मी केलेल्या प्रदोष व्रताच्या महापुण्याईने झाला हे सर्वश्रुत आहे. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथीला प्रदोष असे म्हणतात. दिवसभराच्या कालगणनेत सूर्योदयाच्या आधीचा व सूर्यास्तानंतरचा जो दीड तासाचा अवधी असतो त्या कालास प्रदोष काल असे म्हणतात. प्रदोष व्रताला त्रयोदशी व्रत असेही म्हणतात. प्रदोष दोन मुख्य प्रकारचे असतात, पक्षप्रदोष व वाराला येणारे प्रदोष. हे व्रत केल्याने शंभर गायी दान केल्याचे पुण्य लाभते, सुख शांती लाभते, सौभाग्यवृद्धी होते, धनप्राप्ती होते, वृत्ती धर्मानुगामी होते, तसेच मुक्तीसाठी आवश्यक ती भक्ती, आराधना व धारणाही साध्य होते. हे व्रत क्रमाने अकरा त्रयोदशी किंवा वर्षभर म्हणजे चोवीस त्रयोदशी कराव्यात. तर वाराला अनुसरून जे प्रदोष व्रत येते त्याप्रमाणे त्याची फलश्रुती काय ते आपण पाहूयात. रवी प्रदोष केला तर आपल्याला आयुष्य व आरोग्य प्राप्ती होते. सोमप्रदोषामुळे अभीष्ट कामनापूर्ती व कार्यसिद्धी होते. भौमप्रदोषामुळे ऋणमुक्ती, रोगमुक्ती व स्वास्थ्यप्राप्ती होते. बुध प्रदोष केला तर अभीष्ट मनोरथ पूर्ण होते. गुरुप्रदोषामुळे शत्रूचा नाश व सुखशांती स्थैर्यप्राप्ती होते. शुक्र प्रदोषामुळे स्त्री सौख्य सौभाग्यवृद्धी होते. शनिप्रदोष केल्यास पुत्रप्राप्ती, संततीविषयकचे चिंतेचे निवारण होते. अशा प्रकारे ह्या प्रदोष व्रताची फलश्रुती आहे.
तर या प्रदोष व्रताचे काही नियम आहेत. प्रदोष व्रत पूजेसाठी सूर्यास्तानंतर किमान अर्धा तास त्रयोदशी करणे आवश्यक आहे. हे व्रत कोणतीही सुजाण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. हे व्रत क्रमाने अकरा किंवा चोवीस असे करायचे आहे. अधिक मास आल्यास तर ते वाढवून करू शकतो. हे व्रत दिनशुद्धी पाहून मासातील कोणत्याही त्रयोदशीस आरंभ करावे. व्रतसंकल्प करावा. संकल्पित प्रदोष पूर्ण झाल्यावर त्यानंतर पुढे येणाऱ्या त्रयोदशीस उद्यापन करावे. व्रताची यथाविधी सांगता झाल्यानंतर जवळपास असलेल्या एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. प्रदोष व्रताचरणाची सुरुवात आदल्या दिवशीच होते. आदल्या दिवशी रात्रीच्या प्रहारात अल्पभोजन करावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. भूमिशयन करावे. व्रतीदिनी दिवसभर उपवास करावा. केवळ पाणी पिऊन राहावे. हे शक्य नसल्यास फळांचा रस घ्यावा. परान्न घेऊ नये. शक्यतो पांढरे वस्त्र धारण करावे. निदान पूजेच्या वेळी तरी पांढरे वस्त्र अंगावर असावे. लाल की काळे किंवा निळे कपडे वापरू नये. व्रतदिनी घर स्वच्छ व पवित्र ठेवावे. घरातील वातावरण प्रसन्न, आनंदी व मंगलमय असावे. घरातील मंडळींनी वादविवाद करू नये. व्रतकर्त्याने शुचिर्भूत असावे. सदाचाराने वागावे. परनिंदा, परानिष्ट चिंतन, व्यसन या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. शिवाचे सतत चिंतन, नामस्मरण करावे. शिवमहात्म्यपर ग्रंथांचे वाचन करावे. व्रतदिनी चुकूनही अभक्ष्यभक्षण घडले तर ज्या ठिकाणी आठवण होईल त्या ठिकाणी अन्नभक्षण थांबवावे. बाकीचा व्रताचार तसाच चालू ठेवावा. पूजाही करावी. फक्त व्रतभंगाचे प्रायश्चित म्हणून दुसऱ्या दिवशी तसाच उपवास करावा. सूर्यास्तापूर्वी स्नान करावे. शुभ्र वस्त्रे नेसून भाळी भस्मतिलक लावावा. पूजेची सर्व सिद्धता करावी. सूर्यास्तानंतर प्रदोषसमयी शंकराची यथाविधी पूजा करावी. शंकराला चंदन, पांढरे गंध, भस्म तिलक लावावा. केशरी गंध, कुंकुमादी तिलक लावू नये. बेल व पांढरी फुले अवश्य वाहावीत. लाल फुले वर्ज्य आहेत. स्त्रियांच्या बाबतीत व्रचारण व्रताचरण करताना अडचण आल्यास नियमानुसार उपवास व रात्री भोजन करावे. ती त्रयोदशी गृहीत धरू नये. असे जेवढे प्रदोष आड येतील तेवढे अधिक करून अकरा किंवा चोवीस ही संख्या पूर्ण करावी. व्रतो व्रतोद्यापन त्यानंतर त्रयोदशीस करावे.
व्रताचरणात खंड पडू देऊ नये. व्रत मध्येच सोडू नये. व्रताचरणात नित्य उपवासाचा वार आल्यास त्या वाराबद्दल इष्टकामनेचा उच्चार करून सकाम उपासना करून त्या उपवासाचा विनियोग करावा. उद्यापनानंतर त्या दिवशीचा उपवास पुढे चालू ठेवावा. सोयरे सुतक, स्वतःचे आजारपण, कुटुंबावरील संकट, महापुरासारखी सार्वजनिक आपत्ती, अनिवार्य प्रवास प्रसंग इत्यादी कारणांमुळे व्रताचरणात खंड पडू शकतो. तेव्हा व्रताचरण करू नये. अशा प्रसंगी जेवढे प्रदोष व्रताचरण झालेले असेल त्या सेवेचे पुण्य फुकट जात नाही. परिस्थिती अनुकूल होताच उर्वरित प्रदोष पूर्ण करून नंतर उद्यापन करावे. प्रदोष व्रताच्या दुसऱ्या दिवशी विष्णुपूजन अवश्य करावे. व्रताचा संकल्प करावा. पहिल्या त्रयोदशी स्नानोत्तर शुद्ध वस्त्रे नेसून ओम नमः शिवाय असे म्हणून भाळी पांढरे गंध किंवा भस्म लावावे. घरातील देवाची नित्यनियमाची पूजा करावी. वडीलधाऱ्यांना वंदन करून देवासन्मुख बसावे. देवांना नमस्कार करावा. श्री गणपती, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थलदेवता, इष्टदेवता, भगवान शंकर व गुरुदेवांचे स्मरण करावे. तळहातावर पाणी घ्यावे व संकल्प म्हणावा. सल संकल्प म्हणून झाल्यानंतर तळहातावरील पाणी ताम्हणात सोडावे. गणपतीला व शंकराला एक एक फूल वाहून नमस्कार करावा. ताम्हणातील जल तुळशीत घालावे व व्रताचरणास आरंभ करावा. शिव प्रदोष व्रताचे पूजन कसे करायचे ते पाहूया. पूजास्थान स्वच्छ करून घ्यावे. जमिनीवर रांगोळीने स्वस्तिक चिन्ह काढून चौरंग किंवा पाट ठेवावा. सुरेख रांगोळी काढावी. चौरंगावर पांढरे कोरे वस्त्र ठेवावे. त्यावर शिवलिंग वा शंकराची तसबीर ठेवावी. ती तसबीर पार पडणार नाही याची काळजी घ्यावी. चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस अक्षता ठेवून गणपती पूजनासाठी सुपारी मांडावी. चौरंगावर आपल्या एका डाव्या बाजूस घंटी ठेवावी. तसबिरी पुढे उदबत्ती, साजूक तुपाचे निरांजन, नैवेद्य, दक्षिणा ही पोथी ठेवावी. पूजेचे साहित्य तबकात आपल्या उजव्या हाताला ठेवावे. समई प्रदीप्त करून चौरंगाच्या शेजारी डाव्या बाजूस थोडी मागे ठेवावी. स्वतःला बसण्यासाठी आसन मांडावे. आसनाला नमस्कार करून बसावे. प्रथम आचमन करावे व ध्यानमंत्र म्हणावा. श्री गणपती, गुरुदेव व श्री शंकराचे स्मरण करावे. त्यानंतर गणपतीचे पूजन करावे. त्यानंतर शंकर भगवानांचे पूजन करावे.
पंचामृताने शिवपिंडींना अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीची गंध, धूप, दीप, अक्षता, नैवेद्य अशा प्रकारे पंचोपचार पूजन करावे. पूजन झाल्यानंतर भगवानांना प्रार्थना करावी. हे शंभू महादेवा, माझी इष्टकामना पूर्ण व्हावी म्हणून मी आपली पूजा करून पवित्र नैवेद्य अर्पण केला आहे. या पूजेचा व नैवेद्याचा स्वीकार करून आपण मजवर प्रसन्न व्हावे व मनोरथ पूर्तीचा आशीर्वाद द्यावा. अल्पमतीप्रमाणे जे पूजन केले आहे ते न्यून असल्यास क्षमा करून पुरते करून घ्यावे, अशी प्रार्थना करावी. त्यानंतर पोथीला गंध, अक्षता, पुष्प वाहून प्रदोष व्रताची वाराची का कथा वाचावी. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून शिवस्तुती म्हणावी. शंकराची आरती करून पुष्पांजली म्हणावी. नमस्कार करावा. स्वयंपाक झाल्यावर भगवान शंकरांना पूर्णान्नाचा महानैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य व्रतकर्त्याने प्रसाद म्हणून स्वतःही ग्रहण करावा. या दिवशी कांदा लसूण वर्ज्य आहे. सात्विक अन्न घ्यावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन कशी करायची ते पाहूयात. व्रतकर्त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हावे. शंकराच्या तसबिरीला पांढरे गंध व पांढरे फूल वाहावे व अक्षता वाहून नमस्कार करावा. गणपतीची जी पूजा केलेली सुपारी आहे ती देव्हाऱ्यात ठेवावी. पुढील प्रदोषवारी तीच पुन्हा पूजेसाठी घ्यावी. उद्यापन झाल्यावर ती दक्षिणेसहित ब्राह्मणाला द्यावी. पूजेतील दक्षिणेची नाणी उद्यापनानंतर शिवमंदिरातील दानपेटीत टाकावी. निर्माल्य हुंगावे, ते वेळच्या वेळी विसर्जित करावे. अशा प्रकारे आपण पूजा विसर्जन करू शकतो. या व्रताचे उद्यापन कसे करायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रदोष व्रताची पूजा कशी करायची, तो पूजाविधी काय हे पाहिले. तर आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.